Pune शहरातील गुन्हेगारीचा वाढता आकडा पोलिसांच्या अथक प्रयत्नानंतरही आटोक्यात येण्याचं नाव काही घेत नाहीये. एका आठवड्यांपूर्वीच पुण्यातील सासवड रोडवरती गँगवॉरची घटना घडली होती. त्यानंतर काहीच दिवसात बाजीराव रोडवरती सगळ्यांसमोर एकाला संपवलं गेलं. ही घटना सुद्धा गँगवॉरमधूनच घडली. ही घटना ताजी असतानाच आता पिंपरी चिंचवडमध्ये गोळीबाराची धक्कादायक अशी घटना घडली आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनीच मित्रांचा काटा काढलाय. पिंपरी चिंचवड येथील अलंकापुरा रस्त्यावरती एका व्यावसायिकाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आणि मित्रांनीच ही हत्या घडवून आणल्यानं या प्रकरणाची सध्या चर्चा होते. एकंदरीतच हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षदा पांढरे आणि तुम्ही पाहताय सकाळ. नितीन शंकर गिलबिले चरोलीच्या वडमुखवाडी येथील रहिवासी, पेशानं व्यावसायिक. नितीन गिलबिले याच्या मागे त्याची पत्नी, दोन मुलं, आई वडील, भाऊ असा परिवार आहे. काही महिन्यांपूर्वीच अलंकापुरम रस्त्यावरती नितीन गिलबिले यानं हॉटेल सुरू केलं होतं. तसेच व्यावसायिक गाळे बांधून त्याने तो भाडेतत्वावरती दिले होते. यासह तो जमिनी खरेदी विक्रीचा व्यवसाय देखील करायचा. या व्यवसायात त्याचे काही मित्र, त्याचे पार्टनर्स सुद्धा होते. अशात नितीन गिलबिले आणि इतर काही जण अलंकापुरम रस्त्यावरील शेडजवळ थांबले होते. त्यावेळी त्याचे मित्र अमित पठारे आणि विक्रांत ठाकूर दोघे फॉर्च्युनर कार तिथे घेऊन आले. त्यांनी नितीन गिलबिले यांना कारमध्ये बसवलं. त्यानंतर गिलबिले त्याच्या अलंकापुरम रस्त्यावरील हॉटेलच्या दिशेनं ते गेले. गप्पा मारत असतानाच अमित पठारे आणि विक्रांत ठाकूर यांनी नितीन गिलबिले याच्यावरती दोन गोळ्या झाडल्या. यात नितीनचा मृत्यू झाला. दरम्यान अमित पठारे आणि विक्रांत ठाकूर हे संशयित आरोपी आहेत. दिघी पोलीस ठाण्याच्या हद्दीच्या वडमुखवाडी येथील अलंकापुरम 90 फुटी रस्ता इथे ही घटना घडली. गोळीबारानंतर त्यांना एका खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं, पण त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. माहितीनुसार नितीन गिलबिले या दोन्ही आरोपी मित्रांसोबतच प्लॉटिंगच्या व्यवसायामध्ये होता. पण यातच अमित आणि विक्रांत आणि नितीन गिलबिले यांच्यामध्ये काही दिवसांपूर्वी वाद झाले होते. याच वादातून नितीन गिलबिलेवरती अमित पठारे आणि विक्रांत ठाकूरनंही हल्ला केल्याची माहिती समोर येते. दरम्यान घटनेची माहिती मिळताच दिघी पोलीस तसेच गुन्हे शाखेच्या पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सध्या नितीनचे दोन्हीही मित्र फरार आहेत आणि पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.